मित्रांनो नमस्कार. कर्जमुक्तीसाठी उपाययोजना या विषयावरती आजचा व्हिडिओ आहे. कर्जमुक्ती ही एक मोठी समस्या आहे. प्रत्येक व्यक्तीला पैशाच्या बाबतीमध्ये जिथे कमतरता होते किंवा गरज पडते तिथे माणूस कर्ज काढतो आणि कर्जाच्या विळख्यामध्ये हा अडकत जातो. <clears throat> आता कर्जाचे सुद्धा भरपूर प्रकार आहे. एक तर प्रायव्हेटमध्ये व्याजाने पैसे घेणे, कुणाचे उसने घेणे किंवा काही फायनान्स कंपन्या आहेत त्यांच्याकडून कर्ज घेणे. तुमच्याकडे सहज क्रेडिट कार्ड आहे जे आपण स्वॅप करून कर्ज निर्माण करू शकतो, ते कर्ज आहे. हाऊसिंग लोन आहे, कार आहे, टू व्हीलर आहे, कोणत्या कन्झ्युमर लोन आहे, लोनचे सर्व प्रकारचे प्रकार आहेत आणि हे सहज सोपं मिळतं आणि माणूस त्याच्यात अडकत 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 जातो. आणि अशी बरीच प्रकरणं आणि असे बरेच उदाहरण आपण बघतो की एक कर्ज क्लोज करण्यासाठी दुसरं घेतलंच आहे, दुसऱ्यासाठी तिसरं, म्हणजे व्याजात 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 व्याजातच सगळं आयुष्य निघून जात आहे. असं मित्रांनो नक्कीच प्रत्येकाच्या आयुष्यात घडतं. म्हणजे 10 मध्ये 9 माणसं कर्जात आहेत. म्हणजे विचार करा कर्जाचा विळखा हा किती आहे. आणि सध्या काय झालं, या गेल्या 30 वर्षामध्ये कर्ज घेण्याचं प्रमाण जास्त झालंय. कारण काय झालंय, प्रत्येकाला बँका आता सहज कर्ज उपलब्ध करून देत आहे, पण जो फेडतो त्यालाच माहिती आहे की कर्जाची गरज किती होती आणि आपण फेडणं किती वेळेवर लवकर होतं. माझ्या जवळच्या काही मित्रांनी असं सांगितलं, हा तुम्ही कर्जमुक्तीसाठी जो उपाय मी तुम्हाला सांगतोय त्यात ही पहिली गोष्ट नक्कीच करा की तुम्ही कोणत्याही कामासाठी जेव्हा लोन काढताय तेव्हा तुम्ही काय करायचंय, लोन काढल्या काढल्या बाकीच्या गोष्टीमध्ये इन्व्हेस्टमेंट करणे किंवा मौज मजेमध्ये पैसे घालवण्यापेक्षा हळूहळू बँकेमध्ये भरायला सुरुवात करा. हा पहिला उपाय मी तुम्हाला सांगतोय. कारण जेव्हा तुम्ही लोन घेत असता, तुमचे CA असतील, फायनान्शियल कन्सल्टंट असतील, त्यांना तुम्ही विचारा, पहिले 5 वर्ष म्हणजे 15 वर्षाचं जे तुमचं कर्ज आहे त्यातले पहिले 5 वर्ष तुमचं व्याज नुसतं जात असतं, इंटरेस्ट जात असतो, मूळ मुद्दल कमी होते 5 वर्ष पूर्ण झाल्यावर. मग हीच वेळ आहे, आले पैसे लोनला भरा, आले पैसे लोनला भरा. हे तुम्ही करत करत गेलात पहिल्या 5 वर्षात जेव्हा तुम्ही लोन फेडता, लोनला पैसे भरता, तेव्हा आपोआप तुमचं लोनचा टेन्युअर कमी होतो. आलं का लक्षात? ही महत्वाची एक टेक्निकल बाब आहे, ही लक्षात ठेवा. नाहीतर लोक शेवट शेवट आल्यानंतर बघतात, अरे बापरे, मी तर 15 लाखाचं लोन काढलं, आज 10 वर्ष झाले तरी सुद्धा 15 लाखच कसे, मी तर इतके पैसे भरले. अरे ते व्याजात गेले तुमच्या. हे व्याजाचं आणि कर्जाचं गणित लक्षात ठेवा. मित्रांनो, सुंदर व्हिडिओ देतोय, व्हिडिओचा वेळ भरपूर वाढणार आहे, कारण भरपूर उपाय, भरपूर तुम्हाला मी यंत्र सुद्धा दाखवणार आहे की आपल्याला कर्जमुक्तीच्या दृष्टीने काय करायचं आहे. व्हिडिओचा तुम्ही हा जो एपिसोड आहे तो तुमच्या मित्रमैत्रिणी आणि तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर नक्की पाठवा, कारण प्रत्येकजण कर्जात अडकलाय आणि त्याला काही ना काहीतरी उपाय पाहिजे. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स करा. आता आपण उपायांकडे जो पहिला उपाय तुम्हाला काय सांगितला, कर्ज काढलं की लगेचच पैसे भरायला सुरुवात करा, म्हणजे तुम्हाला आपोआपच इंटरेस्टचा जो काही बेनिफिट आहे तो मिळेल. इंटरेस्ट कमी जाऊन मुद्दल फिटायला सुरुवात होईल. उपाय पहिला, बरोबर. नंबर 2ची गोष्ट अशी आहे की पैशाच्या दृष्टीने, म्हणजे तुम्ही जेव्हा कर्ज काढताय ना मित्रांनो, तेव्हा योग्य कारणासाठी काढा. उगचच काही कारणासाठी, म्हणजे परदेशाच्या सहली आहेत, आयफोन घ्यायचा आहे 1.5 लाखाचा केला आयफोन, कार आणि कुठलेही जे कन्झ्युमर प्रॉडक्ट्स आहेत दुकानातून आणले की त्याची व्हॅल्यू कमी. कर्ज काढून सोनं घेतलंय, वाढणार आहे. कर्ज काढून तुम्ही जर फ्लॅट घेतला, एखादं दुकान घेतलंय, जमीन घेतली, पैसे वाढणार आहेत. कारण अशा कर्जांचं खरं टेन्शन नसतं मित्रांनो, कारण तुमच्याकडे जर समजा लोन फेडायला पैसे नसतील, फ्लॅट विकून टाकला, लोन क्लिअर केलं, आपण मोकळं. सोन्यात पैसे गुंतवलेत, कोणत्या तुम्ही प्रॉपर्टीत गुंतवलेत तर काय होतं, झालं सोपं काम, विकून टाका, लोन भरून टाका, झालं मोकळं. पण आपण अशा काही फसव्या स्कीमसाठी, नातेवाईक मित्रमंडळींना उधार देण्यासाठी कर्ज काढतो आणि आपण डुबतो. हे खूप लोकांकडनं होतं आणि अशी बरीचशी फसवणुकी होते. त्यामुळे लक्षात ठेवा मित्रांनो, कुणाला पैसे द्यायचे आहेत म्हणून लोन अजिबात काढू नका, तुम्ही फसाल. गॅरंटर राहणं हे देखील आजकाल चुकीचं आहे आणि सध्या लागत नाही, तरी सुद्धा लक्षात ठेवा, कुणी कितीही जवळचा असू दे, तुम्ही उसने पैसे देऊ नका, दिलेले पैसे गेले. आणि नंबर 2ची गोष्ट, जामीन कुणाला राहू नका, कारण तुम्ही त्याला कर्ज काढून दिल्याप्रमाणे तुम्ही स्वतः कर्जदार होता. हा नियम लक्षात ठेवा कर्ज बाजारी होण्याच्या दृष्टीने.
आपल्याला कर्ज वाढवायचं नाहीये, फेडायचं आहे. आता अशा गोष्टींसाठी कर्ज काढू नका जे इनव्हिजिबल आहे. इनव्हिजिबल म्हणजे काय आहे की ज्याचा तुम्हाला काही बेनिफिट मिळेल याची शाश्वती नाहीये. अशी शाश्वती नसताना तुम्ही जर लोन काढलं तर तुम्हाला काय होणार आहे, हे अधांतरी गोष्टी आहेत. त्यामुळे कर्ज फेडण्याच्या दृष्टीने आणि कर्जबाजारी नाही व्हायला पाहिजे यासाठी हे टेक्निकल बाबी सर्वात महत्त्वाच्या आहे. आता मी तुम्हाला सांगतो कर्ज केव्हा फेटेल. माझ्याकडे एक माणूस आला होता, सर माझं लोन आहे, तुम्ही मला असे उपाय द्या की लवकरात लवकर कर्ज फिटेल आणि एक 5-6 महिन्यातच लोन फिटलं पाहिजे असं मला तुम्ही उपाय द्या. 22 लाखाचं कर्ज कोणत्या उपायाने मला सांगा फिटलं जाईल? 22 लाखाचं कर्ज 6 महिन्यात असे कोणते उपाय आहेत की जे फिटलं जाईल? हा माणूस एका ठिकाणी नोकरी करतो, ह्याला फक्त 22,000 पगार आहे आणि 22 लाखाचं लोन 6 महिन्यात हा कसा फेडणार? काय चमत्कार होणार आहे का? वरून काय पैशाचं त्याला गाठोडं येऊन पडणार आहे मी दिलेल्या उपायाने? प्रॅक्टिकल विचार करा. आपल्याला लोन फेडायचं आहे तर तुम्ही थोडा वेळ द्यावा लागणार आहे हे लक्षात ठेवा. कारण आता मी त्याला काही उपाय दिले तर साईड बिझनेस चालू करेल, साईड बिझनेसमधून साधारणतः त्याला काहीतरी अजून इन्कम होईल, नोकरी करता करता तो काहीतरी व्यवसाय करतोय, मी त्याला उपाय दिले, मग धनाच्या दृष्टीने ऑपॉर्च्युनिटी सुरू झाल्या, छोटे छोटे कॉन्ट्रॅक्ट घेतले आणि मग त्याच्यातून त्याला पैसे मिळायला सुरुवात झाले, मग तो कुठेतरी लोन फेडेल. पण 6 महिन्यात त्यांनी एकतर त्याचं घर विकलं पाहिजे, कुठली तरी प्रॉपर्टी विकली पाहिजे, नाही तर 22 लाख रुपये त्यांनी उसने घेतले पाहिजेत, तर ते कर्ज फिटणार आहे ना. त्यामुळे हे अशा पद्धतीने तुम्ही जर गृहीत धरून वास्तू आणि ज्योतिष किंवा कुठले उपाय करत असाल की 6 महिन्यात 22 लाखाचं कर्ज कुणी फेडू शकत नाही, हे लक्षात ठेवा. प्रत्येक गोष्टीला वेळ लागतो. कारण आज कलमी आंबा जरी आणला ना तरी 3 महिन्यात आंबा येत नाही, 3 वर्ष वाट बघावी लागते, हे लक्षात ठेवा. आणि पहिला मोहर दुसरा मोहर काढायचा असतो तेव्हा ते आयुष्यभर फळ देतं. त्यामुळे मेन लक्षात ठेवा, तुमची कर्ज फिटत नाहीयेत तर टेन्शन घेऊ नका, कारण कर्ज फेडायला वेळ लागणार आहे, पण हळूहळू कसं फेडता येईल या दृष्टीने हे सगळे उपाय करा. आता कर्ज फेडण्यासाठी पैसे यायला पाहिजे. तुम्ही पहिल्यांदा तुमची लायकी तपासा, कर्ज फेडायचे आहे का तर घ्या. कारण लक्षात ठेवा, तुम्ही कर्ज सध्या बँका तुमची खरंच लायकी मीन्स तुम्हाला तुमची कॅपॅसिटी किती आहे हे बघूनच देतात. त्यामुळे बघा तुम्हाला तुमचा खर्च किती आहे, तुम्हाला इन्कम किती आहे, ह्याचा बॅलन्स ती बँक बघते आणि मग तुम्हाला लोन प्रोव्हाइड करते. आता पैसे वाढण्याच्या दृष्टीने काय केलं पाहिजे तर आपल्या घराची उत्तर दिशेला खिडकी पाहिजे, उत्तर दिशा मोकळी पाहिजे, कारण ती ऑपॉर्च्युनिटीची जागा आहे.
आग्नेय दिशा ही पैशाची, धनस्थानाची आणि लिक्विड म्हणजे कॅशची. आग्नेय दिशेमध्ये कुठल्याही प्रकारचा जर टॉयलेट आला, आग्नेय दिशेमध्ये पाणी आलं, आग्नेय दिशेला विहीर, खड्डा, बोरिंग पाणी आलं तर घडतं काय माहितीये का, त्या ठिकाणी अग्नी हा मंदावतो आणि घरातला पैसा येणं स्टॉप होऊन जातं. मग आपल्याला काय करायचं, आपल्या आग्नेय दिशेमध्ये स्ट्रॉंग सगळ्या गोष्टीचा करण्याच्या दृष्टीने आग्नेय दिशेत काय वास्तुदोष आहे तो प्रत्यक्ष किंवा ऑनलाईन कन्सल्टन्सी घेऊन दूर केला पाहिजे. स्वतःहून घरात उपाय करू नका. तुम्ही घराच्या नैऋत्य दिशेमध्ये झोपणं गरजेचं आहे, कारण ती स्ट्रॉंग दिशा आहे. ईशान्य, पूर्व, उत्तर, वायव्य अशा ठिकाणी झोपला तर काय होणार आहे, तर तुम्ही घरातले मास्टर आहात तर तुम्ही वीक राहाल आणि प्रत्येक ठिकाणी पिछाडीवरती राहाल. इन्क्रीमेंट होते, बोलता येत नाही, मला अजून पगारवाढ हवी आहे. तुमची पदोन्नती म्हणजे तुमची प्रमोशन होतंय, पण ते तुमच्या मनासारखं होत नाही. बोलायला धड लोकांना नाही, मला हे नकोय, मला इथं बदली नकोय आहे, तिथं ती कंपनी टाकतीये, पुन्हा सगळं दुसरीकडे शिफ्ट होतोय. ही गोष्ट कोण देतं? नैऋत्य दिशामध्ये. जेव्हा तुम्ही नैऋत्य दिशेत झोपता तेव्हा तुम्हाला स्ट्रॉंग एनर्जी मिळते. आता कर्जमुक्ती होण्याच्या दृष्टीने अजून एक थोडासा आध्यात्मिक उपाय तुम्हाला मी काय सांगतोय, तर तुम्ही एक ऋणमोचन गणेश स्तोत्र म्हणून मिळतं, नेटवरती सर्च करा. याच्यापूर्वी माझे काही व्हिडिओ आहेत, त्या व्हिडिओमध्ये मी हे दाखवलेलं आहे. तर ऋणमोचन गणेश स्तोत्र हे तुम्ही दर बुधवारी वाचायला चालू करा, कोणत्याही बुधवारी वाचायला चालू करा आणि जरा रोज वाचा, कारण हे गणपतीचं स्तोत्र तुम्हाला ऋणमोचन म्हणजे ऋणमुक्तीच्या दृष्टीने बरोचसा फायदा करतं. आणि अजून एक गणपतीचं स्तोत्र जे संकटनाशक गणपतीचं गणपती स्तोत्र आहे, प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरे नित्यम आयु कामार्थ सिद्धये. रोज वाचा. गणपतीची 40 नावं गणेश चालीसा वाचा, कारण आत्ताच्या या कलियुगामध्ये इन्स्टंट फास्ट रिझल्ट देणारे दोन देवता आहेत. कोणत्या माहिती आहेत? गणेश आणि दुर्गा देवी आणि गणपती याची उपासना लवकर फलप्राप्ती देते. आणि त्याचबरोबर दत्तगुरूंचा आशीर्वाद आणि दत्तगुरूंची उपासना आपल्याला खूप महत्वाची आहे. गुरु कोणता आहे? स्वामी समर्थ असतील, साईबाबा असतील, दासगणू महाराज असतील, तुम्हाला जे तुम्ही गुरु मानताय, गजानन महाराज असतील, तर तुम्ही या गुरुची उपासना सुद्धा, म्हणजे तीन देव सोडायचे नाहीत, गणेश, दुर्गा म्हणजे देवी आणि आपले गुरु, बस ह्यांचं चालू ठेवा. आणि तुमचं टार्गेट उपासना करताना एकच, भरपूर पैसे माझ्याकडे येत आहेत आणि लवकरात लवकर मी लोन फेटत आहे. आणि थोडंसं ना लॉजिक वापरा.
जी बँक तुम्हाला 15 ते 20 वर्षाचं लोन करण्याची मुदत देतीये, ती 6 महिन्यात फिटतील म्हणून कुठले उपाय येड्याप्रमाणे करू नका. मी पण सांगत नाही आणि तुम्ही कुठं ऐकून करत असाल, 6 महीने में लोन फिटेगा. अरे कैसे फिटेगा? तुमको 22,000 पगार है और 22,000 के 22 लाख का लोन कैसे फिटेगा? हे असले यूट्यूबवर सांगणारे येडे. असले प्रॅक्टिकली विचार करा. आपल्याला हळूहळू लोन फेडायचंय का, तर आपल्याला कमाई सुद्धा वाढणार आहे. आणि लक्षात ठेवा मित्रांनो, तुम्ही जेव्हा हप्ता जातोय ना तुमचा, तेव्हा तुम्हाला एक असा करंट रोज लागतो. अरे EMI बरं का, 10 तारखेला हप्ता जाणार आहे, पैसे कमवले पाहिजे. कारण मी तुम्हाला सांगतो, जो माणूस मला सांगतो 1 रुपयाचं माझ्यावर कर्ज नाही, तो दुबळा आहे, तो दुर्बळ आहे आणि अयशस्वी माणूस मी असं समजतो. कारण कर्जाचा हप्ता जाणार आहे म्हणून तुम्ही पळता, रात्रंदिवस तुम्हाला झोप येत नाही, पैसा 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 करून तुम्ही पळता आणि तुम्ही मोठे होता. कारण कर्ज घ्यावं आणि फेडावं, पण कर्ज घेतल्याशिवाय माणूस यशस्वी होत नाही. पण कर्जाचे हप्ते चुकवले तर तो राक्षसी वृत्तीचा असतो, कारण त्याला फसवी वृत्ती असते. अरे ती बँक कोणाकोणाच्या सेव्हिंग्जमधले पैसे तुम्हाला कर्ज म्हणून देते आणि तुम्ही त्या बँकेला फसवता, बँकेचे हप्ते भरत नाही आणि बँक दारात आल्यावर ओरडता, म्हणजे तुमची ही राक्षसी वृत्ती आहे, ही करू नका. लक्ष्मी अशा लोकांकडे जात नाही, बरोबर. पुढचा उपाय तुम्हाला सांगतो की तुम्ही ना हा लाल रंगाचा दोरा हातामध्ये घाला, बरा. वास्तू तथास्तु ऑफिसमध्ये हे तुम्हाला मिळू शकतो, कुठूनही तुम्ही लाल रंगाचा दोरा घेऊ शकता. तुमचा कॉन्फिडन्स वाढण्याच्या दृष्टीने हा लाल रंगाचा दोरा तुमच्या हातामध्ये धारण करा, हा अतिशय महत्त्वाचा. तुम्ही बघू शकता कायम माझ्या उजव्या हातामध्ये लाल रंगाचा दोरा आणि वेगवेगळ्या पद्धतीचे ब्रेसलेट्स असतात. हा लाल दोरा मंगळवारी धारण करायचा आहे, कायमस्वरूपी धारण करा. ज्याचा रंग जात नाही असा हा सुंदर धागा आहे. हा स्त्रियांनी आणि पुरुषांनी डाव्या उजव्या हातात तुम्हाला जिथे जमेल तिथे धारण करा, कॉन्फिडन्स वाढेल आणि कामं व्हायला सुरुवात होऊन जाईल. यानंतर हे महत्त्वाचं ब्रेसलेट, हे मंगळाचं प्रतिनिधित्व करणारं रेड जास्पर ब्रेसलेट हे मनी अट्रॅक्शनसाठी खूप महत्त्वाचं आहे. याचबरोबर पैशाच्या दृष्टीने हे दुसरं ब्रेसलेट आहे. हे ब्रेसलेट आहे आपल्याला महत्त्वाचं सिट्रीन नावाचं ब्रेसलेट, हे सुद्धा खूप सुंदर आहे. वास्तू तथास्तु ऑफिसमधनं मागवा, सिद्ध केलेलं कसं वापरावं याची माहिती दिली जाते. आणि सर्वात फेवरेट, जास्त इफेक्टिव्ह गोल्डन पायराईट ब्रेसलेट, हे मनी अट्रॅक्शनचं काम करतं. तुम्ही हा स्टोन बघताय का? हा माझ्या टेबलावर कायम असतो. हा गोल्डन पायराईट स्टोन आहे आणि त्याच्यापासून बनवलेलं हे गोल्डन पायराईट, म्हणजे हा फेक गोल्ड असतो पण पैशाच्या दृष्टीने अट्रॅक्शन वाढवतो. हे ब्रेसलेट तुम्ही ऑफिसमधनं मागवू शकता. आता याचबरोबर धन वाढवण्याच्या दृष्टीने मित्रांनो, आम्ही आता स्पेशल हे एकमुखी रुद्राक्ष, नेपाळचे ओरिजिनल. आता महाशिवरात्रीला हे एकमुखी रुद्राक्ष धारण करा, अतिशय सुंदर आहेत. हे आपल्याला धन वाढवण्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे आहेत. हे एकमुखी रुद्राक्ष तुम्ही लवकरात लवकर घरपोच मागवा. यानंतर पैसे येण्याच्या दृष्टीने हे जे मनी ट्री आहे हा सुद्धा अतिशय फायदेशीर आहे. त्याबरोबर हा 7 चक्रा क्रिस्टल ट्री आहे. हे दोन ट्री तुम्हाला पैशाच्या दृष्टीने गुडलक वाढवतात बरं का मित्रांनो, तर नक्कीच घरपोच मागवा. याची माहिती तुम्हाला कशी वापरायची, काय वापरायची सविस्तर दिली जाते. आणि लक्ष्मीची उपासना करण्यासाठी हे वास्तू तथास्तु स्पेशल श्रीयंत्र घरपोच मागवा. हे कसं वापरायचं, काय करायचं याची फायदा तुम्हाला दिलेला आहे. श्रीयंत्र म्हणजे अष्टलक्ष्मी आणि त्याची उपासना करा आणि याचा तुम्हाला फायदा भरपूर आहे. आता महत्त्वाची शेवटचा उपाय असं सांगतोय की रोज तुम्ही हनुमान चालीसा वाचा. हनुमान चालीसा वाचल्यामुळे तुमच्या कामातले अडथळे दूर होतात, ज्या मनी ऑपॉर्च्युनिटी थांबल्या त्या तुमच्यापर्यंत पोचायला सुरुवात होतात. साडेसाती पनवती याचा काही त्रास कमी होतो आणि आपल्याला वाढायला बराचसा फायदा होतो की आपली वाढ होते, आपल्या प्रगतीत चांगली वाढ होते आणि पैसाही वाढतो. त्यामुळे हनुमान चालीसा रोज वाचा. आणि यामध्ये एक शेवटचा उपाय तुम्हाला मला असं सांगायचा आहे मित्रांनो की धन म्हणजे शुक्राचा प्रभाव. घरातली स्त्री दुःखी ठेवू नका, घरातल्या स्त्रीला आनंदी ठेवा. घरातली स्त्री जी आहे ती जर दुःखी असेल तर तुमच्याकडे पैसा येणार नाही आणि अडथळे अडचणी वाढतील. त्यामुळे आपण काय करायचंय, आपल्या घरामध्ये देवाची पूजा रोज करायची, वातावरण चांगलं ठेवायचंय. तुमची बायको असेल, तुमची मुलगी असेल, आई असेल किंवा वहिनी असेल, घरामध्ये बहीण असेल, या आपल्या खऱ्या लक्ष्मी आहेत, यांना सुखी ठेवा, आनंदी ठेवा आणि दर महिन्यातून यांना काहीतरी गिफ्ट देत चला. बघा हळूहळू पैसे वाढतील आणि कर्ज फिटेल. मित्रांनो, तुम्हाला जर माझी वास्तू आणि कुंडली कन्सल्टन्सी हवी असेल 9021900600 या नंबरला कॉल करा आणि नाव नोंदणी करा. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये टाका आणि हा व्हिडिओ भरपूर लोकांना पाठवा. पुढचा व्हिडिओ लवकरात लवकर 10 दिवसांनी आपण घेऊन येतोय. शुभम भवतु, शुभाशीर्वाद.